छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला प्रथमतः माझा मानाचा मुजरा. खर तर ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण जन्मलो तो महाराष्ट्र म्हणजे काय? जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवबांच्या विचारांचा, शंभूंच्या पराक्रमाचा आणि दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. तसेच इथे उपस्थित मुख्याध्यापकांचे, शिक्षक वृंदांचे आणि इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी रिया दीपक गावकर मनापासून स्वागत करते. शाळा शिवडाव माध्यमिक विद्यालय शिवडाव, इयत्ता 9वी, आपल्यासमोर विषय मांडते लोककल्याणकारी राजा शिवछत्रपती. असा एक राजा जो रयतेसाठी जगला, असा एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, असा एक नेता जो लोकहितासाठी झटला आणि असा एक वीरपुत्र ज्याने स्वराज्याचा पाया रचला, ज्याने स्वराज्याचा पाया रचला. कुणाचा जन्म कुणास काही देऊन गेला हे माहीत नाही, परंतु आमच्या शिवबाचा जन्म आम्हा सर्वांना स्वराज्य देऊन गेला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्याची स्वप्न पाहणे आणि ती पूर्ण करणे ही एक महत्वाकांक्षा उरी बाळगून लहान वयातच शिवरायांनी तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. बाजी प्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, यसाजी, संताजी, धनाजी यांसारख्या असंख्य मावळ्यांच्या साथीने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शेती विषयक धोरण, स्त्री विषयक धोरण, उद्योग क्षेत्र, सर्व क्षेत्रांमध्ये लोकांचे हित साधणारा माझा राजा म्हणजेच लोककल्याणकारी राजा शिवछत्रपती. शिवरायांनी अनेक गडकिल्ले जिंकले, लढाया जिंकल्या आणि इतिहास निर्माण केला. तो इतिहास कसा निर्माण केला तर घोड्यांच्या टाफांनी, शायरांच्या नफांनी, हिरव्या कुड्या शायनी, सह्याद्रीच्या ढालीनी, मावळ्यांच्या रक्तानी आणि शिवरायांच्या तलवारीनी. अरे जिंकून घेतलंय आकाश, त्याने जिंकून घेतलंय दुर्ग, विशाल सागरालाही पायमान घालून त्यांनी बांधून सिंधुदुर्ग, त्यांनी बांधून सिंधुदुर्ग. शिवरायांच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हते तर 100% संरक्षण होत होते. परस्त्रीला माते समान मानले जात होते. गोरगरिबांना अन्नवस्त्राची चिंता नव्हती. मोलमजुरी करणाऱ्यांना त्यांच्या कष्टाची फळं मिळत होती. कोणावरही अन्याय होत नव्हता. यातूनच महाराष्ट्र घडत होता, यातूनच महाराष्ट्र घडत होता. जनतेच्या मनात स्वातंत्र्याची प्रेरणा देऊन शिवराय जनतेसाठी लोककल्याणकारी राजा ठरले. आपले शिवबा कसे होते? राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कटुशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकीचे मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजातही पवित्राचे स्थान निर्माण करणारा किमियागार म्हणजे शिवबा, किमियागार म्हणजे शिवबा.
खरं तर शिवरायांच्या इतिहासातून आपण खूप काही शिकलो आहोत. पुरंदरच्या तहात 23 किल्ले मुघलांना दिल्यामुळे स्वराज्य संपले असे सगळ्यांनाच वाटले होते, परंतु शिवरायांना असे कधीच वाटले नाही. कारण सगळं संपलं असं जेव्हा वाटेल ना तेव्हा आपण जास्त खंबीर व्हायचं, अशी शिकवण शिवरायांनी आपल्या सर्वांना दिली. पन्हाळ्याच्या वेढ्यात सगळीकडून अपयश येत असतानाही शिवरायांनी न डगमगता रणनीती आखली आणि वेढ्यातून सुखरूप बाहेर पडले. ते आपल्या मावळ्यांना नेहमी सांगत की संकट काळी धीर सोडू नका, शांतपणे निर्णय घ्या. शिवराय स्वतःचे नियम स्वतः सुद्धा मोडत नव्हते, अगदी आपल्या जवळच्या सहकाऱ्यांना सुद्धा नियमभंगाची शिक्षा देत. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कुणी वाकडी नजर टाकली ना तर त्याची गय केली जाणार नाही. स्त्री म्हणजे मराठ्यांच्या देवाऱ्यातील एक देवता असते असा त्यांचा स्त्रीविषयी आदर होता. लोकांचे कल्याण करणेच हे शिवरायांचे कर्तव्य होते. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, शिवबांमुळे पाहतो आम्ही देवळांचे कळस, शिवबा तुम्ही नसता तर नसती आपल्या अंगणात तुळस, शिवबा तुम्ही नसता तर नसती आपल्या अंगणात तुळस. स्वराज्याचे तोरण बांधणारे, शून्यातून विश्व निर्माण करणारे, जुलमी सत्तेविरुद्ध खंबीरपणे लढणारे आपले एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंच्या संस्कारांनी राजे विश्ववंदनीय राजे ठरले. काळ्या कुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढायची, संकटे आली असता त्यावर मात करून पुढे जायचे, बलाढ्य शत्रूंना आपल्या तुटपुंज बळीने झुंज देत आपले सामर्थ्य लढवायचे, सहकाऱ्यांना उत्साह देत व शत्रूंना सतत चुकवत आपले यश मिळवायचे. आदर्श पुत्र, सावध नेता, कुशल संघटक, लोककल्याणकारी राजा, सज्जनांचा कैवारी आणि एक नव्या युगाचा निर्माता असे कितीतरी शिवरायांचे तेजस्वी पैलू आहेत. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, स्वराज्याची शपथ घेऊन घेतली तलवार हाती, लोककल्याण करण्यासाठी राजे झाले शिवछत्रपती, लोककल्याण करण्यासाठी राजे झाले शिवछत्रपती. शेतकऱ्याच्या भाजीच्याही देठाला हात लावता कामा नये असे शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे, परसला माते समान मानणारे छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव प्रज्ञादक्ष व कर्तव्यदक्ष राजे म्हणून ओळखले जातात. महाराजांच्या शौर्याने, पराक्रमाने, धाडसाने व जिद्दीने नव्हत्याचं होतं व होत्याचं नव्हतं करून मूठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला व स्वराज्य निर्माण केलं. त्यांच्या डोळ्यांसमोर सत्ता नव्हती तर न्याय व संस्कृतीचे रक्षण करणे हे मुख्य ध्येय होते. आज या भूमीत जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण होते, कारण जन्मताच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभर पसरले आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाने ही महाराष्ट्राची पावनभूमी पवित्र झाली आहे. जाता जाता एवढंच म्हणेन, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रक्षणासाठी तयाच्या तो गडकोटी वसला, मानवतेच्या दयापुढे तो काळही झिजला. असा एक सूर्य रायगडी निजला, रायगडी निजला, रायगडी निजला. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.